चिवडा म्हटलं की सर्वांच्या पाणी सुटतं विदर्भात चिवडांचे खवये काही कमी नाही यवतमाळ जिल्ह्यात तितका स्पेशल असा एक चिवडा मिळतो या चिवड्याला तब्बल दहा किंवा वीस वर्ष झाली नाहीत तर तब्बल शहाऐंशी वर्ष झाली आहेत स्वातंत्र्य काळापासून सुरू झालेल्या या चिवडाचा व्यवसाय आता चौथी पिढी सांभाळत आहे पाहूया याबाबतचा एक वृत्तांत यवतमाळमधल्या मधल्या प्रसिद्ध आझाद मैदान परिसरात अशोकराव भुजाडे यांचं खमंग चिवड्याचं दुकान आहे हे दुकान साध नाही ते केलं केलंय त्यांच्या आजी आज अंजनाबाई रामचंद्र भुजाडे यांनी तेही स्वातंत्र्यापूर्वी साली चिवडा विकून त्यातून चार पैसे मिळवावे आणि आपल्या कुटुंबाला हातभार लावावा हा आजीबाईंचा व्यवहारी विचार मात्र त्यांनी सुरू केलेलं चिवड्याचं दुकान आजही त्यांच्या चौथ्या पिढीमार्फत चालवलं जात आहे या खमंग कुरकुरीत आणि रुचकर चिवड्याला केवळ जिल्ह्यातूनच नाही तर विदेशातूनही मागणी आजी, आहे आजी जी पद्धत होती तीच आम्ही आजपर्यंत रेग्युलर आहे त्याच पद्धतीचा प्रकारचा चिवडा आजही आम्ही त्यांच्यापासून कला घेतली आहे ती आम्ही आजही चौथ्या पिढीपर्यंत तशीच ठेवलेली आहे त्यामुळे खप पण खूप वाढलेला आहे त्यावेळेस पाच किलो विकायचे आज पन्नास किलो चिवडा विकतो आम्ही हा खमंग चिवडा तयार करण्याची भुचाडे यांची खास पद्धत आहे पोहे मटकी कांदा शेंगदाणे हिरवी कोथिंबीर सुका कांदा कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊन त्यात तिखट मीठ आणि हळद टाकून चिवडा केला जातो या चिवड्यानं यवतमाळसह राज्यात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे तो सर्वत्र गुढीचा चिवडा नावानं प्रसिद्ध झाला आहे सहा पैसे प्लेटनं सुरू झालेल्या या चिवड्याला आता वीस रुपये प्लेट किंमत मिळू लागली आहे चिवड्याची चव आणि गुणवत्ता कित्येक वर्ष झाली तरी कायम आहे ते आझाद मैदान इथे आमचं बुडीदा चुवडा म्हणून जे दुकान आहे ते आजीबाईन जवळपास एकोणीसशे छत्तीसमध्ये सुरुवात केली होती इथला चुवडा यवतमाळात नाही महाराष्ट्रात नव्हे तर विदेशातसुद्धा जातो जसे यवतमाळातले जे रहिवासी आहे काही स्टुडंट आहे ते शिक्षणाकरता यू एसला अमेरिकेला कॅनडा अशा विविध देशात आहे ते जेव्हा केव्हा इथे यवतमाळात येतात त्या आवर्जून असे आमचे हे अर्धा किलोवाले पॅकेट आहे हे पॅकेट घेऊन ते तिकडे विदेशात घेऊन जातात आवडीने खातात ग्रामीण भागात भुजाडे यांच्या चिवड्याला विशेष पसंती आहे नागरिक दुरून कित्येक किलोमीटरचा प्रवास करून येतात तेही फक्त चिवडा घेण्यासाठी आजीबाईनं सुरू केलेल्या चिवड्याची चव आजही तशीच कायम आहे यवतमाळमधून बाहेरगावी अगदी परदेशातही जाणाऱ्या विद्यार्थ्यांना शिदोरीत हा चिवडा आपल्या हक्काची जागा टिकवून आहे मे से अठ्याहत्तर पे हरियाणा रोहतक से पे में आया तब पे बुड्ढी आजीबाई चुडा तो एक रुपये की एक पूडी खा नहीं उदर है नाही व्यवसायातून भुजाडे परिवाराचा उदरनिर्वाह उत्तम होतोय शिवाय तृप्त झालेल्या ग्राहकांकडून भरभरून आशीर्वादही मिळतात पारंपरिक व्यवसायात सचोटी आणि गुणवत्ता कायम ठेवली तर किती भरभराट साधता येते हे या उदाहरणातून दिसून येतं दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे यवतमाळ